प्रेक्षकांना पोट धरून हसायला लावणारा सोनी मराठीवरील कार्यक्रम म्हणजे महाराष्ट्राची हास्यजत्रा. या कार्यक्रमातील विनोदी वीरांची नेहमी चर्चा होत असते. मध्यंतरी या कार्यक्रमातील काही कलाकारांच्या अफेअरच्या चर्चेंना जोरदार उधाण आलं होतं. एका बाजूला प्रियदर्शनी इंदलकर व ओंकार राऊत आणि दुसऱ्या बाजूला शिवाली परब व निमिष कुलकर्णी यांच्या अफेअरची चर्चा रंगली होती. पण या कलाकारांनी फक्त चांगली मैत्री असल्याचं सांगून अफेअरच्या चर्चेंना पूर्णविराम दिला होता. मात्र आता पुन्हा एकदा शिवाली परब व निमिष कुलकर्णी प्रेमात असल्याचं चर्चेला उधाण आलंय. याचं कारण ठरलं आहे शिवाली परबने नुकतंच तिच्या सोशल मीडियावर शेअर केलेल्या फोटोंना दिलेलं कॅप्शन. अभिनेत्री शिवाली परबने निमिष कुलकर्णी बरोबर काही फोटो शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये दोघांनी सारख्या रंगाचे कपडे घातले आहेत. हे फोटो शेअर करत शिवालीने लिहिलं आहे, निमिष की निशिम, सब कल की बातें. ह्या कॅप्शन बरोबर अभिनेत्रीने दोघांच्या नावाच्या हॅशटॅगसह लव्ह हॅशटॅग लिहिला आहे. याच हॅशटॅग लव्हमुळे शिवाली व निमिषच्या अफेअरची पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. हे फोटो पाहून चाहते शिवाली हे खरं आहे असं विचारू लागले आहेत. शिवाली व निमिषच्या या फोटोंवर चाहत्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका नेटकऱ्याने विचारलं, शिवाली हे खरं आहे, बाबांना एकटं टाकून फोटो काढलेस, आला हा चार महिन्यांनंतर? तर दुसऱ्या नेटकऱ्याने विचारलं, बॉयफ्रेंड की नवरा? तसेच तिसऱ्या नेटकऱ्याने विचारलं, कधी करताय मग लग्न? अशा अनेक प्रतिक्रिया शिवाली व निमिषच्या फोटोंवर चाहत्यांनी दिल्या आहेत. तसेच काहींनी तर दोघांना शुभेच्छा दिल्या आहेत. निमिषने शिवाली बरोबरच्या अफेअरच्या चर्चेंवर गेल्या वर्षी एका माध्यमाशी बोलताना मौन सोडलं होतं. तो म्हणाला होता, ही अफवा आहे, अजिबात असं काही नाहीये, आम्ही खूप चांगले मित्रमैत्रिणी आहोत. तर शिवालीने शेअर केलेल्या फोटोबद्दल तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मालिका विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.